डॉक्टरांनी पायाला मारली टिचकी आणि बाळाने घेतला श्वास. मृत्यूच्या दाढेतून परत आले दोन महिन्याचे बाळ. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग सूर्यपूर येथील घटना. धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भाग तेलखेडी येथील मीनाबाई पावरा या होळीनिमित्त आपल्या दोन महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी सूर्यपूर येथे आल्या होत्या. अचानक बाळाची तब्येत बिघडली. उलट्या होऊन बेजार झालेले बाळ दूधही पित नव्हते. रडता रडता आवाज बंद झाला आणि बाळ निपचित पडले. श्वासोश्वासही बंद पडला. बाळ मृत झाल्याचा समज करून सासरी तेलखेडे येथे निरोप पाठवण्यात आला. तेलखेडी व सूर्यपूर येथे रडारड सुरू झाली. अशातच तेलखेडीचे आरोग्य अधिकारी डॉक्टर गणेश तडवी यांना झालेला प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी रुग्णवाहिका पाठवली. स्वतःही तिकडे निघाले. जेमतेम रुग्णवाहिकेत बसवल्यानंतर वाट वाटेतच डॉक्टर तडवी यांची भेट झाली. त्यांनी बाळाला तपासले. हृदयाची गती मंद होती. हातपाय पूर्ण थंडगार पडलेले, श्वास बंद झाला होता. डॉक्टर तडवी यांनी आपल्या अनुभवातून बाळाच्या पायाला जोरात टिचकी मारली आणि बाळ लागलीच मोठ्याने श्वास घेऊ लागले. यानंतर बाळाचा श्वासही सुरळीत झाला. लागलीच धडगाव ग्रामीण रुग्णालयात बाळाला दाखल करण्यात आले. त्यानंतर संपूर्ण तपासणी करून बाळाला शहादा येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता बाळाची प्रकृती ठणठणीत असून दोन दिवसांनी बाळाला डिस्चार्ज दिला जाणार आहे. डॉक्टर गणेश तडवी यांच्या रूपाने देवदूतच भेटण्याची प्रतिक्रिया नागरिकांनी आणि नातेवाईकांनी दिल्याने परिसरात बाळाचं आणि जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांची चर्चा संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यात होत आहे. I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.